नमस्कार मंडळी, Home Maker Nishaमध्ये मी निशा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत बाजरीच्या पिठाचे खमंग थालीपीठ. हे थालीपीठ बनवताना आपण इतर कुठल्याही पिठाचा वापर न करता फक्त बाजरीचं पीठ वापरणार आहोत. सुरुवातीला आपण इकडे एक वाटण तयार करून घेऊया. त्याच्यासाठी मी आलं, लसूण, हिरवी मिरची, एक चमचाभर जिरं आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून पाणी घालून आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. थालीपीठासाठी लागणारं वाटण आपलं तयार झालेलं आहे. इकडे एका परातीमध्ये सुरुवातीला 2 वाट्या बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. इकडे मी एक मोठ्या आकाराची काकडी खिसून घेतलेली आहे. त्याचबरोबर 3 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते याच्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे, चमचाभर ओवा हातावरती चोळून घालायचा आहे, यांनी आपल्या थालीपीठांना छान स्वाद येतो. 2 चमचे पांढरे तीळ वापरलेले आहेत. त्यानंतर शेवटी चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सुरुवातीला हे मिश्रण पाणी न घालता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण एकजीव झाल्यानंतर थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला सैलसर मळून घ्यायचं आहे. थालीपीठासाठी लागणारं पीठ आपल्या इकडे तयार झालेलं आहे. आता इकडे एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. थालीपीठ करण्यासाठी एक स्वच्छ रुमाल घेतलेला आहे आणि तो या पाण्यामध्ये घालून आपल्याला पिळून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा रुमालावर थोडेसे पाणी घालून आपल्याला आता याच्यावरती थालीपीठं थापून घ्यायची आहेत. पातळसर थालीपीठ आपल्याला इकडे थापायचं आहे. थालीपीठ थापून झालेलं आहे. वरून मी पांढरे तीळ घातलेले आहेत. त्यानंतर आपण थालीपीठाला होल करून घेणार आहोत. गॅसवर एक तवा तापत ठेवलेला आहे, त्याच्यावरती सुरुवातीला तेल घालून घेणार आहोत.
थापलेलं थालीपीठ आपल्याला या तव्यावरती घालून घ्यायचं आहे. झाकण ठेवून मीडियम गॅसवर थालीपीठ आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. एका बाजूने थालीपीठ व्यवस्थित छान असं भाजलं गेलेलं आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने देखील अशाच पद्धतीने भाजून घेणार आहोत. बाजरीच्या पिठाचं खमंग थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. हे थालीपीठ लोणी किंवा दह्यासोबत भन्नाट लागतं. इकडे मी थालीपीठासोबत घरचं साईचं घट्ट दही दिलेलं आहे. तुम्हाला आजची ही खमंग थालीपीठाची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती नक्की प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.